नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक एकवीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात राधानगरीत वाढलेला मतदान टक्का कोणाला फायद्याचा आणि कोणाला तोट्याचा. जिल्ह्यात तिसऱ्या क्रमांकाच्या विक्रमी मतदानाने उमेदवारांची धाकधूक वाढली. ग्रामपंचायतीसारखे झाले ईर्षेने मतदान. शाहू साखर कारखान्याचा पंचेचाळीसाव्या गळीत हंगामाचा विधिवत शुभारंभ मोठ्या उत्साहात. हंगामासाठी अकरा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट निश्चित. शेतकऱ्यांना पूर्ण सहकार्याचं आवाहन. रवळनाथमध्ये सहकार सप्ताहानिमित्त महिला सहकार स्नेह मेळावा. रवळनाथ संस्थेचे पुस्तक प्रकाशित होण्याची मोनिका खन्ना यांनी केली अपेक्षा. गडहिंग्लज अनिसच्या कार्यकर्त्यांनी शांताबाईंच्या मनातील भीती आणि अंधश्रद्धा केली दूर. दहा वर्षापासून सोसलेल्या जटेचा भार उतरवून पंच्याहत्तर वर्षीय शांताबाई अखेर जटामुक्त. जटा उतरवून शांताबाईंनी घेतला मतदानात उत्स्फूर्त सहभाग.